Audio Jungle.
बजरंग पाटील यांची शिवसेना सांगली जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती, पक्षविस्तारासाठी नवचैतन्य. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार श्री बजरंग पाटील यांची शिवसेना पक्षाच्या सांगली जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचे कार्यक्षेत्र सांगली व मिरज विधानसभा तसेच अरब, बेडग, बोलवाड जिल्हा परिषद गट असे निश्चित करण्यात आले आहे. ही नियुक्ती एक वर्षासाठी राहणार असून पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी त्यांनी कार्यरत राहावे असा विश्वास शिवसेना नेतृत्वाने व्यक्त केला आहे. श्री पाटील यांना दिलेल्या नियुक्तीपत्रात वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्व विचारसरणीचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीचा प्रचार व प्रसार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नव्या जबाबदारीबद्दल श्री पाटील यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानत सांगितले की मी शिवसेनेचा झेंडा घराघरात पोहोचवून कार्यकर्त्यांना सोबत घेऊन संघटन मजबूत करणार. बजरंग पाटील यांच्या निवडीमुळे सांगली जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून जिल्ह्यात पक्षविस्तारासाठी नवचैतन्य निर्माण होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.